नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की 14 फेब्रुवारीला छत्रपती Sambhaji Maharaj यांच्यावरती chhaava हा चित्रपट देशभरामध्ये प्रदर्शित झाला आणि या चित्रपटाला उदंड प्रतिसाद असा भेटतोय आणि छत्रपती शंभूराजांचा इतिहास हा देशातल्या प्रत्येक घरापर्यंत पोचतोय. पण हे होत असताना ह्या मुघलांच्या अवलादी ज्या आहेत, औरंगजेबाच्या ज्या अवलादी आहेत, त्या सोशल मीडियावरती ॲक्टिव्ह झाल्यात आणि ह्या चित्रपटाच्या विरोधामध्ये किंवा छत्रपती शंभूराजांच्या विरोधामध्ये हे ट्विटरवरती हे लोक ट्विटर ट्विटर खेळायला लागले. यामध्ये प्रामुख्याने काही सेलिब्रिटी आहेत, काही पत्रकार आहेत, म्हणजे swara Bhaskar सारखी एक सेलिब्रिटी आहे, त्यानंतर एक कावेश अजीज नावाची एक लखनौची एक पत्रकार आहे. अशा हे ठळक ठळक नावं हे ट्विटरवरती ॲक्टिव्ह. यांच्या पोटामध्ये दुखायला लागले, यांच्या पोटामध्ये पोटसूळ उठला यांना, है ना. म्हणजे छत्रपती शंभूराजे असतील, छत्रपती Shivaji maharaj असतील, तारा राणी असतील किंवा त्याच्यानंतरचा मराठ्यांचा इतिहास असेल, हा इतिहास जाणीवपूर्वक देशभरामध्ये न पोचू देण्याचं काम किंवा हा इतिहास जाणीवपूर्वक लपवण्याचं काम यांच्यासारख्याच अवलादींनी केल्या, लेफ्टी आणि लिब्रांडू गँगनी केल्या. यामध्ये रोमिला थापड असेल किंवा तिच्यासारखे सगळे हे लेफ्टिस्ट माइंडसेट असणारे इतिहासकार ज्यांनी मुघलांना ग्लोरीफाय केलं, औरंगजेबाला रहमतुल्ला आले म्हटलं, औरंगजेबाला आलमगीर म्हटलं, है ना, यांच्या ज्या अवलादी आहेत swara Bhaskar आणि या कावेश आजीजसारख्या. मित्रांनो, ह्या लोकांची हिंमत बघा तुम्ही. हे तुम्ही जर यांच्या ट्विटर हँडलवरती गेलात, मी त्याचे स्क्रीनशॉट लावतोच, पण अशा पद्धतीने ह्या लोकांनी जे एक त्यांचा जो एक लेफ्टिस्ट माइंडसेट असतो आणि एक औरंगजेबासारख्या माणसाला ग्लोरीफाय करण्याचा प्रयत्न हे लोक करतायत, तर या लोकांच्या बुद्धिमत्तेवरती कीव येते की ज्या औरंगजेबाने स्वतःच्या सख्ख्या बापाला 8 वर्ष जेलमध्ये ठेवलं, स्वतःच्या सख्ख्या मोठ्या भावाला दाराला त्याचं शिर कापून त्याच्या बापाला दिलं होतं या औरंगजेबाने. या औरंगजेबाने हजारो मंदिरं तोडले. या औरंगजेबाने देशामध्ये जवळपास 50-54 वर्ष जोपर्यंत हा सत्तेमध्ये होता, या औरंगजेबाने अक्षरशः उन्माद मांडला होता. त्या औरंगजेबाला ग्लोरीफाय करण्यामध्ये हे लोक 70 वर्षापासून गुंतलेत. या औरंगजेबाच्या जो Aurangzeb आपल्या बापाचा नाही झाला, आपल्या भावाचा नाही झाला, त्याच्या नावावरती या लोकांनी दिल्लीमध्ये यांनी रोडला नाव दिले. ज्या औरंगजेबाने शिखांचे गुरु गुरु तेग बहादूर यांची हत्या ही चांदणी चौकमध्ये केली होती, त्या चांदणी चौकपासून अवघ्या 8 किलोमीटरवरती या औरंगजेबाच्या नावाने रस्ते या लेफ्टी आणि लिब्रांडू लोकांनी दिल्लीमध्ये बांधले.
ज्या औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांना ज्या पद्धतीने त्रास दिला Maharashtra मध्ये, त्या औरंगजेबाच्या नावावरती अख्खं शहर काही वर्षापूर्वी आपल्या Maharashtra मध्ये होता, अख्खा जिल्हा त्याच्या नावावरती होता. म्हणजे तुम्ही विचार करा, हे कशा पद्धतीने या लोकांचे, लिब्रांडू आणि लेफ्टी लोकांचा हे ग्लोरीफाय करण्याचा प्रयत्न या औरंग्याला केला. आजही या औरंगजेबाच्या अवलादी आपल्या देशामध्ये आहेत. जसं जयचंद होता, सूर्याजी पिसाळ होता, गणोजी शिर्के होता, तशाच या अवलादी सध्या आज आपल्या देशामध्ये ॲक्टिव्ह आहेत. हे बाबरला बाप म्हणणारे, अकबरला ग्लोरीफाय करणारे, हे मुघलांची दिवसभर चाटणारे ह्या ज्या अवलादी आहेत ना, हे खऱ्या अर्थानं आपल्या देशासाठी धोकादायक आहे. ज्या मराठा साम्राज्याला संपवण्यासाठी आयुष्यातले 27 वर्ष औरंगजेबाने Maharashtra मध्ये घातले, हा Aurangzeb संपला पण मराठा साम्राज्य संपलं नाही. सुरुवातीला छत्रपती Shivaji maharaj, त्यानंतर छत्रपती शंभूराजे, त्यानंतर ताराराणी यांनी निखारीने लढा देऊन ह्या औरंग्याला दख्खनमध्ये घुसून दिलं नाही. शेवटी Maharashtra च्याच मातीमध्ये, आत्ताचं अहिल्यानगर आणि त्यावेळेचं अहमदनगरमध्ये या औरंगजेबानी हा मेला अहमदनगरमध्ये आणि याला याच Maharashtra च्या मातीमध्ये गाडला. आज या औरंगजेबाच्या कबरीवरती साधी एक फरशीसुद्धा नाही आणि ह्या औरंग्याला तुम्ही ग्लोरीफाय करताय. औरंगजेबाला जिवंत करण्याचा प्रयत्न हे लोक तथाकथित काय म्हणतो ना आपण, एज्युकेटेड लेफ्टी लिब्रांडू लॉबी करते. आणि यांनी शेकडो वर्षापासून ह्या देशातल्या महापुरुषांचा इतिहास लपवण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये महाराणा प्रताप असतील, पृथ्वीराज चव्हाण असतील, छत्रपती Shivaji maharaj असतील, शंभूराजे असतील, यांसारख्या असंख्य योद्ध्यांचा इतिहास या लेफ्टी आणि लिब्रांडू लॉबींनी लपवण्याचा प्रयत्न केला. आणि हे बाहेरून आलेले तुर्क, मंगोल, उझबेक आहे ना, हे बाहेरून आलेले आक्रांता, आक्रमणकारी ह्या लोकांनी, या त्यांच्यासारख्या मानसिकता असणाऱ्या लोकांनी यांना बाप बनवला.